श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. तुम्ही जे काही आमच्यासाठी कराल ते आमच्यासाठी योग्यच असेल हा आमच्यावर दृढ विश्वास आहे. तो कधीही ढळू देऊ नका. सगळ्यांचं कल्याण करावे. काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करावे. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा वरद हस्त सदैव आमच्यावर, आमच्या भक्तांवर कायम असू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन असू देत. काय चुकत असेल तर आम्हाला माफ करावे. मी स्वामी सेवेकरी आज आपणास ऐकवणार आहे पुजाऱ्याला स्वामींची आलेली एक प्रचिती अनुभव आपण जाणून घेणार आहोत. तर आपण ऐकूया श्री स्वामी समर्थांची सेवा अनेक संकटातून मुक्तता मिळवून देणारी असते. असा अनुभव अनेक सेवेकऱ्यांना येत असतो. श्री स्वामी समर्थांची अनेक रूपं देखील पाहायला मिळतात. प्रचिती आलेल्या एका पुजाऱ्याचा अनुभव आता आपण जाणून घेऊयात. पण त्याआधी आपण खरंच स्वामी भक्त असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. त्याच्यामुळे अनेक स्वामी भक्तांना आपणाकडून सेवा घडण्यात येईल. असो. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांची सेवा अनेक संकटातून मुक्तता मिळवून देणारी असते. असा अनुभव अनेक सेवेकऱ्यांना येत असतो. श्री स्वामी समर्थांचे अनेक रूप देखील पाहायला मिळतात. लहान मुलांसोबतचे खेळणे असो किंवा प्राणीमात्रांवरचे प्रेम असो, स्वामींच्या अनेक कथा आहेत. आज त्यांच्या लाडक्या गायसोबतचा किस्सा आणि प्रचिती आलेल्या एका पुजाऱ्याचा अनुभव जाऊन जाणून घेऊयात. तर स्किप करू नका, शेवटपर्यंत ऐका. स्वामी लहान मुलांबरोबर आंधळी कोशिंबीर, लपाछपी आणि गोट्या खेळत. त्यांना प्राणीही फार प्रिय होते बरे. नंदा नावाची गाय त्यांची आवडती होती असे मानले जाते. स्वामी तिला प्रेमाने भरवत, मग ती सुद्धा स्वामींना आपल्या जिभेने खरा खरा चाटे. स्वामी कधी कधी तिच्या चार पायांमध्ये जाऊन बसत आणि तिच्या आचळांना तोंडाने ढुशी देत. मग ती सुद्धा आपला पाना स्वामींसाठी मोकळा करे. धारोष्ण दूध मनसोक्त पिऊन झाल्यावर स्वामी नंदा गाईला मिठी मारून माझी माय गती असं म्हणत अन्न दुधाने माखलेल्या आपल्या अंगाकडे पाहत स्वतःच हसत असत. श्री स्वामी समर्थ म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती म्हणजेच दत्ताचे अवतार. स्वामी भक्तांना विचारतात, आम्ही कोण आहे? तर चोळप्पा उत्तर देतात, आपण त्रिभुवन नायक आहात.
स्वामी संतुष्ट होत नाही. स्वामी म्हणतात, आज जर बाळप्पा असता तर त्यांनी अचूक उत्तर दिले असते. स्वामींचा यशवंत नावाचा एक शिष्य मंगळवेढ्याला मामलेदार होता. त्यावेळेला मंगळवेढ्याला दुष्काळ पडला होता. लोक अन्न पाण्याला पारखे झाले होते. लोकांचे हाल पाहून यशवंताच्या घशातून अन्न उतरत नव्हते. इकडे स्वामींकडे गाणगापूर मंदिराचा पुजारी स्वामींची परीक्षा पाहायला आला होता. तर स्वामी स्वतःला दत्त अवतार असल्याची हवा पसरवून लोकांना भ्रमित करतात असं त्या पुजाऱ्याचं मत होतं. आल्या आल्या तडकाफडकीने तो वटवृक्षाखाली बसलेल्या स्वामींकडे येतो. त्याला पाहिल्याबरोबर स्वामी म्हणतात, काय रे, गाणगापूर मंदिराचा तू पुजारी ना? आम्ही कोण ही परीक्षा घ्यायला आला ना? पुजारी चपापतो पण स्पष्टपणे कबुली देतो. मग स्वामी विचारतात, गाणगापूरला कोणाची भक्ती करतो? पुजारी उत्तर देतो, श्री नरसिंह सरस्वतींची. स्वामी म्हणतात, आम्ही नरसिंह भान आहोत, नीट बघ आम्हाला. पुजारी पाहतो तर काय, स्वामींच्या जागेवर साक्षात नरसिंह सरस्वती उभे आहेत. पुजाऱ्याला गहिवरून येतं. काही क्षणांनी स्वामींच्या जागी श्रीपाद श्रीवल्लभ दिसतात. पुजाऱ्याला पूर्ण प्रचिती येते की स्वामी साक्षात दत्त अवतार आहेत. तो स्वामी चरणी मस्तक ठेवून क्षमा मागतो. मग म्हणतो, अक्कलकोट हेच गाणगापूर व गाणगापूर हेच अक्कलकोट आहे. ही अशी आलेली पुजाऱ्याला प्रचिती होती. ती ही पण सत्य घटना आहे. पण असं लोकांना वाटतं की नाही, लोक म्हणजे स्वामींविषयी भक्तीविषयी सांगताना खूप काही सांगत आहेत, खूप काही त्यांचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, पण तसं काहीही नाही. ह्या सत्य घटना आहेत. या स्वामींच्या लीला होत्या, त्या करून त्यांनी दाखवलेल्या आहेत. ज्या ज्या लोकांनी बघितलं त्यांनी लिहून ठेवलेलं आहे. तरीही तुम्ही कधीही अक्कलकोटला गेला तर त्याची प्रचिती जरूर येईल. आणि मी खरंच स्वामी भक्तांना कळकळून विनंती करते किंवा ज्यांना काही त्रास असेल त्यांनाही मी सांगते की तुम्ही नामस्मरण जप हे सदैव करा. सतत मुखात तुमच्या श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र असू देत, त्यामुळे तुमचेच कल्याण होणार आहे आणि घरात सुख शांती समृद्धी सदैव असेल हे मी तुम्हाला सांगते. काही अडचण असेल, त्याला वेळ लागत असेल तरी पण त्यातून मार्ग निघेल. श्री स्वामी समर्थ हा जप आपल्या मुखात सदैव असू देत आणि त्यांच्याबद्दलची श्रद्धा सदैव तुमच्या मनात असू देत. पण काही संकट आली म्हणून त्यांना तुम्ही श्री स्वामी समर्थ यांना तुम्ही दूर करू नका, कारण स्वामी समर्थ हे आपली परीक्षा घेणारेही आहेत. त्याच्यामुळे तुम्ही मनापासून शेवटपर्यंत त्यांची मनोकामना श्रद्धा सोडू नका. मनातून त्यांना प्रार्थना करा, कळवळून सांगा, तुमची खरोखरच इच्छा पूर्ण होईल. थोडा वेळ लागेल पण त्या पूर्ण होतील, हे मी तुम्हाला आवर्जून सांगते. हे अनेक लोकांना आलेले अनुभव आहेत. आणि त्याचबरोबर आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावे. आणि त्याचबरोबर आपण कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.